राज्यात अवघ्या काही महिन्यात मुंबई महानगरपालिकेसहित अनेक महत्त्वाच्या मोठ्या निवडणुका, त्यामध्ये पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, त्यासहित अनेक ठाणे, उल्हासनगर तसेच इतर राज्यातील महत्त्वाच्या ज्या जिल्ह्यात शहरात निवडणुका होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये मुंबई महानगरपालिका ही अतिशय महत्त्वाची महानगरपालिका. पहिला प्रश्न असतो की मुंबईवर कोणाची सत्ता, कोण मारणार बाजी, इकडचं राजकारण कसं काय आहे, मायानगरीवर सत्ता कुणाची. देशात मुंबईचं नाव पहिल्या क्रमांकाने घेतलं जातं, त्या मुंबईवर आपली सत्ता असावी असं प्रत्येक पक्षाला वाटतं. तसाच तो खरा सर्वे आपण घेऊन आलेलो आहोत. त्यावर शिवसेना ठाकरेंची सत्ता की भाजपा शिंदे गट की अन्य कोणाची, की ठाकरे बंधू एकत्र येऊन पुन्हा भगवा फडकवतील, अशा महत्त्वाच्या या प्रश्नाचं धक्कादायक सर्वे आपण यामध्ये बघणार आहोत. त्यामध्ये राज ठाकरे जर एकत्र आले तर उद्धव ठाकरेंची ताकद किती वाढेल, तसेच ते महाविकास आघाडीसोबत गेल्यानंतर तिघांच्या मिळून किती जागा येतील, तसेच एकनाथ शिंदे भाजपा यांच्या जर वाटाघाटी नीट झाल्या नाही तर कोणाच्या किती सत्ता व कोणाला किती जागा भेटतील व भाजपा शिंदेंना डावलून पुन्हा एकदा स्वबळावर लढेल का. गेल्यावेळी उद्धव ठाकरे आणि भाजपा यांच्यात फक्त 2 जागांचा फरक होता. यावेळी कोणाच्या किती जागा येतील याकडे लक्ष लागलेलं आहे. सगळीच तयारी म्हणता भाजपाने अगोदरपासूनच तयारी केली आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे उद्धव ठाकरे यांचे अनेक शिलेदार माजी नगरसेवक गेल्याने शिंदेंची सुद्धा ताकद वाढली आहे. परंतु उद्धव ठाकरे यांच्यासोबत शिवसेना शाखेचं जाळं, राज ठाकरे हे सोबत येतील तर त्यांची ताकद, तसेच सहानुभूती आणि मराठी माणूस मुंबईत शिवसेनाच पाहिजे या विचारावर 25 वर्षापासून ठाम आहे. त्यामुळे ह्या सर्वेमध्ये कोणाला किती जागा मिळणार याकडे लक्ष लागलेलं असताना आपण या महत्त्वाच्या सर्वे सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्हाला या सर्वेबद्दल कमेंटमध्ये नक्की काय वाटतं, कोणाच्या किती जागा येतील ते सुद्धा आपण बघूया. त्यामध्ये आपण या सर्वे सुरुवात करूया. हा सर्वे 20 लाख लोकांमधून मुंबईतील महत्त्वाच्या भागामधून, जसं की CSMT परिसर, दादर, मराठी माणसाचा लालबाग, परळ तसेच अनेक भागातून घेतलेला आहे. त्यामुळे हा सर्वे अत्यंत खरा आहे. आपण या सर्वे सुरुवात करू. यामध्ये मुंबई महानगरपालिकेत एकूण 227 जागा आहेत. गेल्यावेळी 227पैकी ठाकरेंच्या 84 आल्या होत्या. त्यानंतर अनेक नगरसेवकांनी सुद्धा त्यांच्याकडे प्रवेश करून 100पर्यंत त्यांच्या स्वतःच्या जागा झालेल्या.
आणि भाजपासुद्धा सोबतच होती. त्यामुळे गेल्या काही वर्षापासून सेना भाजप सत्तेत होती. मात्र आता राजकारण वेगळं झालेलं असताना उद्धव ठाकरेंचा पक्ष न चिन्ह, तसेच त्यांच्याकडे नवीनच चिन्ह असल्याने त्यांना त्याचा फटका बसेल का, त्यांच्या किती जागा येतील, तसेच शिंदेकडे धनुष्यबाण असल्याने मुंबईत काही फरक पडतो का याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. तसेच भाजपाने अनेक मोठ्या राजकारण केलं आहे. ईडी सीबीआयच्या जोरावर सत्तासुद्धा मिळवली, परंतु मुंबईतील मराठी माणूस नेमका काय विचार करतो त्या 20 लाख लोकांमधून आलेला हा मोठा सर्वे आपण यामध्ये बघूया. भाजपा प्रथम पहिला पक्ष बघूया. भाजपा किती नंबरवर राहील? भाजपाच्या या सर्वेमध्ये 73 जागा दाखवत आहेत, म्हणजेच गेल्या वेळेपेक्षा भाजपाच्या जागा घटलेल्या आहेत. केंद्रात राज्यात सत्ता असून सुद्धा फडणवीस यांची ताकद कमी झालेली आहे आणि त्यांच्या जागा अवघ्या 73 आहेत, म्हणजेच गेल्या वेळेपेक्षा त्यांना घाटा झालेला दिसतो. त्यानंतर त्यांचेच सोबती अजित पवार राष्ट्रवादी यांची ताकद मुंबईत अगदी कमी आहे. त्यांच्या भाजपासोबत जाऊन 7 जागा नक्की होतील असं दिसतं. त्यानंतर पुढील पक्ष आहे शिंदे गट. शिवसेना शिंदे गट धनुष्यबाण घेऊन सुद्धा 30 जागेच्या पुढे सुद्धा जात नाही. 28 जागेच्या पुढे शिंदे गट न गेल्याने त्यांच्याकडे जे इन्कमिंग आता सुरू आहे त्यांचा हिरमोड होण्याची शक्यता आहे. 28 जागेच्या पुढे एकनाथ शिंदे जात नाही, त्यामुळे त्यांच्याकडे गेलेले ठाकरेंचे जे गद्दारी करून सत्तेसाठी गेलेत त्यांचा हिरमोड होऊन पुन्हा एकदा ते परतीच्या मार्गावर येतील असं दिसतं. त्यानंतर देशातील महत्त्वाचा विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस. काँग्रेसची हालत सध्या राज्यात आणि देशातसुद्धा चांगली नाही, तरीसुद्धा काँग्रेसने मुंबईत 29 जागांवर मजल मारलेली या सर्वेमध्ये दिसत आहे. राहुल गांधी यांचं नेतृत्व तसेच मुंबईत निवडून आलेले खासदार आणि ठाकरेंची साथ, त्यामुळे त्यांच्या 29 जागा या सर्वेमध्ये दिसत आहेत. त्यानंतर महाविकास आघाडीतील महत्त्वाचा पक्ष राष्ट्रवादी शरद पवार. शरद पवार यांची अगोदरच मुंबईत कमी ताकद आहे आणि बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांचं गेल्या काही वर्षापासूनचं राजकारण बघता मुंबईत शरद पवार यांनी जास्त लक्ष न दिल्यामुळे त्यांची ताकद कमीच होती, त्यामुळे या सर्वेत त्यांची 7 जागा दिसत आहेत. त्यानंतर राज्यातील सर्वात महत्त्वाचा पक्ष शिवसेना. शिवसेना मशाल घेऊन तब्बल 70 जागांवरती पुढे जाताना दिसत आहे. काही चिन्ह नसताना पक्ष नवीन आणि सगळे नवीन शिलेदार घेऊन उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या 70 जागा मुंबईत आलेल्या दिसत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची ताकद जरी कमी असेल तरी काही नसताना 70 जागा म्हणजे भाजपापेक्षा चांगलं यश मिळताना दिसत आहे. ना राज्यात सत्ता ना केंद्रात सत्ता, सगळीकडूनच कमी सत्ता असतानासुद्धा उद्धव ठाकरे यांची कामगिरी चांगली दिसत आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची संघटना मुंबईत जरी चांगली असेल तरी त्यांचं जे राजकीय जाळ आहे आणि भाजपासोबतची सलगी, त्यामुळे त्यांच्या 11 जागाच या महत्त्वाच्या सर्वेमध्ये दाखवत आहेत. परंतु जर ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत आले तर राज्याचं राजकारण, मुंबईचं राजकारण पुन्हा एकदा बदलेल यात काही शंका नाही. त्यामुळे जर महाविकास आघाडीसोबत राज ठाकरे आले तर महाविकास आघाडीची सत्ता येणार यात काही शंका नाही. त्यानंतर पुढील पक्ष आहे समाजवादी पार्टी. अबू असीम आझमी यांची महाराष्ट्रातील समाजवादी पार्टी यांच्या मुंबईत मुस्लिम बहुल आणि परप्रांतीय यांच्यावर 2 जागा जिंकलेल्या दिसत आहेत. त्यामुळे या 2 जागा महत्त्वाच्या क्षणी महाविकास आघाडीसोबत येण्याची शक्यतासुद्धा वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे समाजवादी पार्टीच्या 2 जागा ह्या महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर पुढील आहे अपक्ष. अपक्षांच्या 4 जागा मुंबई महानगरपालिकेत दाखवत आहेत. इतर जिल्ह्यात अपक्षांचा भाव चांगला असतो, परंतु मुंबईत अपक्षांना जास्त स्थान दिसत नाही. त्यामुळे आता अपक्षाच्या 4 जागासुद्धा महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर एकत्र जर बेरीज केली तर महाविकास आघाडीच्या एकूण 106 जागा आहेत. तर 106 जागा आणि राज ठाकरे आणि अपक्ष मिळून महाविकास आघाडी ही सत्तेच्या जवळपास पोचत आहे. आणि भाजपा यांची महायुती, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार, एकनाथ शिंदे आणि भाजपा यांच्या 108 जागा आहेत. परंतु राज ठाकरे आणि बाकीचे अपक्ष जे पक्ष आहेत ते महाविकास आघाडीचे सोबती असल्याने पुन्हा एकदा मुंबईवर महाविकास आघाडी म्हणजेच उद्धव ठाकरे यांची सत्ता दिसत आहे व मराठी माणूस पुन्हा एकदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र महाविकास आघाडीत बघण्यासाठी सुद्धा इच्छुक आहे. त्यामुळे राज ठाकरेंच्या 11 जागा ह्या महाविकास आघाडीसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यात उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा यश मिळेल आणि मुंबईवर सत्ता मिळवण्यात यश मिळेल असं दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्हीसुद्धा तुमचा अंदाज कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा की कोणाच्या किती जागा येतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.